नमस्कार. भारत देशाची शासन व्यवस्था दोन स्तरामध्ये विभागलेली आपल्याला पाहायला मिळते. एक आहे केंद्र स्तर व दुसरा आहे घटक राज्य स्तर. आज आपण पाहणार आहोत घटक राज्यावरील शासन व्यवस्था किंवा घटक राज्यांची शासन व्यवस्था. ही घटक राज्यांची शासन व्यवस्था परत तीन घटकांमध्ये विभागलेली आहे. पहिला घटक आहे कायदेमंडळ, यालाच आपण विधिमंडळ असे सुद्धा म्हणू शकतो. दुसरा आहे कार्यकारी मंडळ व तिसरा घटक आहे न्यायमंडळ. कायदेमंडळामध्ये राज्यपाल, विधानसभा व विधान परिषद यांचा समावेश होतो. कार्यकारी मंडळामध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्याचे मंत्रिमंडळ व महाधिवक्ता यांचा समावेश होतो. तर तिसरा घटक आहे न्यायमंडळ. न्यायमंडळामध्ये त्या घटक राज्याचे उच्च न्यायालय व त्या उच्च न्यायालयाच्या अंतर्गत येणारी सर्व कनिष्ठ न्यायालय यांचा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतो.